आम्ही असणारा कुर्बानीचा बकरा नाही. पहिल्यांदा तुम्ही असणारा तुमच्यामधल्या जागा वाटून घ्या. आम्हाला ज्या जागा पाहिजे ज्याच्याकडे गेल्यात त्याच्याबरोबर बोलून आम्ही वाटाघाटी करू. आणि नाही करणार असाल तर 48च्या 48 जागा निर्णय करा. मोदी घालवायचा असेल तर 2-4 जागा कमी आल्या तरी चालतील, ही भूमिका असते. नाही तर मला एवढ्याच जागा पाहिजे, मोदी तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही तिहार जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. लक्षात 2 वर्ष ओलांडली तरीही यांचा काही समझोता झाला नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना 2 वर्ष झाली पण स्वतःमध्ये 48 जागा वाटून घेता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मला राहून राहून शंका येते की यांना खरंच मोदीला हरवायचं आहे का आणि बीजेपीला हरवायचं आहे का, हा त्याच्यातला असणारा प्रश्न आहे.
धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.